राज्यपाल आणि सरकार यामधील संघर्ष गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं समोर येताना पाहायला मिळतोय. आता हा संघर्ष जेव्हा सर्वोच्च न्यायालयात पोहोचला तेव्हा राज्यपालांना सर्वोच्च न्यायालयाने खडे बोल सुनावत आता एक निर्णय जाहीर केलाय. काय आहे हा निर्णय जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून.
सुप्रीम कोर्टानं तमिळनाडूच्या राज्यपालांबाबत दिलेल्या ताज्या निकालामुळे पुन्हा एकदा राज्यपाल विरुद्ध राज्य सरकार वादाला नवी फोडणी मिळाली आहे. कोणत्याही राज्यातील राज्यपाल हे राष्ट्रपतींचे प्रतिनिधी असतात, तसंच ते केंद्र आणि राज्य यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. पण राज्यपाल पदाचा राजकीय वापर होतोय अशी टीका गेले काही वर्ष सातत्यानं होतीये. राज्य सरकारनं विधानसभेत आणि विधान परिषदेत मंजूर केलेली विधेयकं राज्यपाल रोखून धरतात. त्यावरून राज्यपाल आणि राज्य सरकार यांच्यात वाद वाढत जातात. महाराष्ट्रासह देशभरात अशा घटना घडल्यात. नुकताच तामिळनाडूमध्ये घडलेला असाच वाद सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आणि चक्क सुप्रीम कोर्टानं राज्यपालांनाच सुनावलं. हा निर्णय लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. हा निर्णय या आधीच्या अनेक प्रकरणांसाठी दिशादायक ठरणार असून भविष्यात सुद्धा राज्यपालांना त्यांच्या अधिकाराची मर्यादा सांगणारा ठरणार आहे. नक्की काय झालंय ते समजून घेऊ. तामिळनाडूमध्ये राज्यपाल आर एन रवी आणि मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्यात अनेक प्रकरणांवरून खटके उडत गेले. त्याची कारणं आपण बघूया. राज्यपाल रवी यांनी तामिळनाडूच्या राज्य सरकारनं पाठवलेल्या अनेक महत्त्वपूर्ण विधेयकांना मंजुरी देण्यास बराच काळ विलंब केला. काही विधेयकं तर अनेक वर्षांपासून मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. वैद्यकीय प्रवेशासाठी नीट परीक्षा रद्द करावी असं विधेयक tamilnadu सरकारनं मंजूर केलंय. मात्र राज्यपालांनी या विधेयकाला मंजुरी देण्यास स्पष्टपणे नकार दिला. त्यामुळे विद्यार्थी सुद्धा नाराज झाले. राज्यपाल रवी यांनी अनेक सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये tamilnadu सरकारच्या धोरणांवर जाहीरपणे टीका केली. नीट बाबत तर त्यांनी थेट राज्य सरकार विरोधातील भूमिका जाहीरपणे व्यक्त केली. व्ही सेंथिल बालाजी, पोनमुडी या दोन मंत्र्यांबाबत राज्यपालांनी घेतलेल्या भूमिकेवरून मोठा वाद झाला. बालाजी यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये अटक झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांशी सल्लामसलत न करता मंत्रिमंडळातून बरखास्त करण्याचा निर्णय घेतला, जो नंतर त्यांनी स्वतःच मागे घेतला. तसंच भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली निर्दोष ठरलेल्या मंत्री पोनमुडी यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यास राज्यपालांनी नकार दिला. राज्यपाल हे राज्याच्या विद्यापीठांचे कुलपती देखील असतात. या नात्यानं त्यांनी कुलगुरूंच्या नियुक्तीमध्ये हस्तक्षेप केल्याचा आरोप आहे. अनेक विद्यापीठांमध्ये कुलगुरूंची पदं रिक्त असताना सुद्धा त्यांनी नियुक्त्या रखडवल्या, ज्यामुळे शिक्षण क्षेत्रात नाराजी पसरली. राज्यपाल विरुद्ध सरकार यांच्यातील वाद वाढत गेल्यानंतर स्टॅलिन सरकारनं राज्यपाल रवी यांच्या विरोधात थेट सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणामध्ये दिलेला निर्णय राज्यपालांच्या अधिकारासंदर्भात महत्त्वाचं भाष्य करतो.
राज्यपालांनी राज्य विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकांना मंजुरी देण्यास अनिश्चित काळासाठी विलंब करणे हे बेकायदेशीर आणि मनमानी आहे, असं मत सुप्रीम कोर्टानं व्यक्त केलं. राज्यपालांना जर एखाद्या विधेयकावर आक्षेप असेल तर त्यांनी ते लवकरात लवकर पुनर्विचारासाठी विधानमंडळाकडे परत पाठवलं पाहिजे. मात्र त्यांनी विधेयकं अमर्यादित काळासाठी आपल्याकडे राखून ठेवू नयेत, असंही कोर्टानं स्पष्ट केलं. न्यायालयाने राज्यपालांना विधेयकं पुनर्विचारार्थ पाठवण्यासाठी किंवा मंजुरी देण्यासाठी एक विशिष्ट कालमर्यादा निश्चित करण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. जरी न्यायालयाने कोणतीही निश्चित कालमर्यादा दिली नसली तरी त्यांनी राज्यपालांना त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देश दिलेत. राज्यपालांचे अधिकार हे अमर्याद नाहीत आणि त्यांनी राज्य सरकारच्या कामकाजात अनावश्यक हस्तक्षेप करू नये, असंही सुप्रीम कोर्टानं म्हटलंय.
त्या त्यांच्या अधिकाराची व्याप्ती काय आहे राज्यपालांच्या आणि ते निर्बंध आहेत का, म्हणजे त्यांना भेटो आहे का नाही की ते मनाला येईल तसे ते एवढा वेळ घेणार. तर अशा प्रकारची एक प्रकारची विचित्र कोंडी निर्माण झाली होती. म्हणजे कॅबिनेटने ठराव करायचा, विधिमंडळाने संमत बिल संमत करायचे आणि मान्यतेसाठी राज्यपाल त्यावरती महिनान महिना बसायचे. त्यामुळं हे कुठे ना कुठे त्यांच्या अधिकाराची व्याख्या होणं हे आवश्यक होतं. ती व्याख्या सर्वोच्च न्यायालयाच्या ताज्या निकालाने केलेली आहे. जिथे जिथे विरोधी पक्षाचे सरकार आहेत तिथे तिथे राज्यपाल काही प्रमाणात मोदी सरकारच्या काळात अनिर्बंध झाले होते. त्यांना त्यांच्या अधिकार त्यांना त्यांच्या मर्यादेची जाणीव सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयाने या निकालाने करून दिलेली आहे.
राज्यपाल हे राज्य सरकारच्या विरोधासाठी केंद्राचे प्रतिनिधी म्हणून काम करत असतात अशी टीका होत असताना सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाने अनेक अर्थानं महत्त्वपूर्ण स्वरूप प्राप्त केलंय. देशभर राज्यपाल विरोधात सरकार अशी परिस्थिती गेल्या काही वर्षात अनेकदा दिसली. नक्की कधी कधी असं झालं होतं ते देखील आपण बघूया. बिहारमध्ये दोन हजार पाच मध्ये राज्यपाल बुटा सिंह यांनी विधानसभेत बहुमत चाचणीपूर्वीच नितीश कुमार यांचं सरकार स्थापन करण्याच्या दाव्याला नकार दिला आणि विधानसभा निलंबित केली. या निर्णयावर मोठा वाद झाला आणि सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांच्या निर्णयाला असंवैधानिक ठरवलं. कर्नाटकात दोन हजार अठरा मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर राज्यपाल वजुभाई वाला यांनी भाजपला सरकार स्थापनेसाठी आमंत्रित केलं. जरी त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत नव्हतं तरी सुद्धा यावरून काँग्रेस जेडीएस आघाडीनं आक्षेप घेतला आणि वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला. नंतर बहुमत चाचणी घेण्याचे आदेश दिले गेले. महाराष्ट्रामध्ये राज्यपाल भगतसिंह कोश्यारी आणि तत्कालीन महाविकास आघाडी सरकार यांच्यात अनेक वाद झाले. राज्यपालांनी विधानसभेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला आणि काही विधेयकांना मंजुरी देण्यास विलंब केला. यावेळी विधानसभा निवडणुकीनंतर प्रदीर्घ राजकीय नाट्य घडलं. यातील कोश्यारी यांच्या भूमिकेवर अनेक प्रश्न उपस्थित झाले होते.
राजस्थानमध्ये दोन हजार वीस मध्ये राज्यपाल कलराज मिश्र आणि मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांच्यात विधानसभेचं अधिवेशन बोलवण्यावरून वाद झाला. कोविड नाईन्टीन काळामध्ये सरकारनं अधिवेशनाची मागणी केली, पण राज्यपालांनी त्याला विलंब केला, ज्यामुळे राजकीय तणाव निर्माण झाला. आता उपराष्ट्रपती असलेले आणि तत्कालीन पश्चिम बंगालचे राज्यपाल असलेले जगदीप धनखड आणि ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये सतत संघर्ष होत होता. राज्यपालांनी राज्य सरकारच्या धोरणांवर आणि हिंसाचाराच्या घटनांवर टीका केली, तर तृणमूल काँग्रेसने राज्यपालांवर केंद्र सरकारच्या हस्तकासारखं वागत असल्याचा आरोप केला. विधेयकांना मंजुरी आणि विद्यापीठांशी संबंधित मुद्द्यांवर सुद्धा मतभेद झाले. दिल्लीचे नायब राज्यपाल मग ते अनिल बैजल असो किंवा विनय कुमार सक्सेना आणि आम आदमी पक्षाचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यात सातत्यानं वाद झाले आहेत. दिल्लीच्या विशेष प्रशासकीय दर्जामुळे नायब राज्यपालांचे अधिकार आणि राज्य सरकारच्या अधिकारांवरून मतभेद निर्माण झाले, ज्यामुळे अनेक प्रकरणं न्यायालयात गेली.
This court has once again uh, provided that the governors must act according to their dignity, according to the constitutional norms of parliamentary democracy, and they should not frustrate the attempts of the state legislatures to pass laws, and they must act as an advisor only and not as an obstructive machinery.
या आणि अशा अनेक घटनांमुळे राज्य सरकार आणि राज्यपाल यांच्यातील वाद सर्वांसमोर आले आहेत. पण आता सुप्रीम कोर्टाच्या या नव्या निर्णयामुळे राज्यपालांना निर्णय घेण्यास कालमर्यादा आखल्याने हे वाद कमी होतील अशी आशा करण्यास हरकत नाही. शिवाजी काळे, इंडिया नामा, नवी दिल्ली.